नमस्कार. साचवून ठेवलेल्या तुपाला काही दिवसांनी कुबट वास येतो. तुपात दोन पदार्थ मिसळा, तूप छान राहील. तूप हा नेहमीच्या जेवणात वापरला जाणारा खास पदार्थ आहे. वरण भात, पोळी, खिचडी यांसारख्या गरमागरम पदार्थांवर आपण तूप घालून खातो. तूप हे रोजच्या रोज स्वयंपाक करण्यासाठी लागते, म्हणून ते मोठ्या प्रमाणात पुरवठ्याला येईल असे साठवले जाते. तूप हे आपण काही वेळा घरीच बनवतो, तर काही वेळा ते बाहेरून विकत आणतो. बाहेरून विकत आणलेले तूप हे बरेचदा महाग असते व ते तितकेसे पुरवठ्याला येत नाही. अशा परिस्थितीत गृहिणी घरीच तूप तयार करण्याला प्राधान्य देतात. आजही कित्येक घरात दुधावरची साय साठवून त्याचे तूप तयार केले जाते. तूप बनवून तयार झाल्यानंतर आपण ते एका मोठ्या काचेच्या स्वच्छ बरणीत स्टोअर करून ठेवतो. परंतु काही वेळा आपला ओला हात लागून किंवा इतर काही कारणांमुळे ते तूप खराब होते किंवा काही वेळा या तुपाला कुबट असा वास येऊ लागतो. तूप व्यवस्थित साठवून ठेवले नाही तर त्याला बुरशीही लागते किंवा दीर्घकाळ तूप स्टोअर करून ठेवल्यास त्याला कुबट वास येऊ लागतो. असे खराब कुबट वास येणारे तूप फेकून द्यावे लागते. तूप बनवून झाल्यानंतर ते दीर्घकाळ स्टोअर करायचे असेल आणि त्याला कुबट घाणेरडा वास येऊ नये म्हणून आपण त्यात खास दोन पदार्थ मिसळून ठेवू शकतो. यामुळे तूप खराब देखील होत नाही किंवा तूप दीर्घकाळ स्टोअर करून देखील त्याला कुबट वास येत नाही. दीर्घकाळ स्टोअर करून ठेवलेल्या तुपातून कुबट दुर्गंधी येऊ नये म्हणून बरेचदा घरातील गृहिणी तूप पुरवठ्याला यावे यासाठी एकदाच भरपूर प्रमाणात तूप स्टोअर करून ठेवतात. याचबरोबर तूप तयार करण्याची प्रक्रियाही थोडी किचकट आणि भरपूर वेळखाऊ असते. यासाठी तूप एकदाच भरपूर प्रमाणात तयार करून साठवले जाते. परंतु अशा प्रकारे तूप एकदाच तयार करून दीर्घकाळ स्टोअर करून ठेवले तर त्याला काही कालावधीनंतर कुबट वास येण्याची शक्यता असते. यामुळे काही वेळा तुपाला कुबट घाणेरडा दुर्गंध येऊन त्यातील ताजेपणा कमी होऊन तुपाची चव देखील बदलू शकते.
यासाठीच दीर्घकाळ स्टोअर करून ठेवलेल्या तुपाचा ताजेपणा कमी होऊ नये किंवा त्याला कुबट दुर्गंधी येऊ नये म्हणून आपण त्यात गुळाचा खडा किंवा चमचाभर मीठ घालून स्टोअर करून ठेवू शकतो. दीर्घकाळ स्टोअर करून ठेवलेल्या तुपाचा ताजेपणा टिकवून ठेवण्यासाठी त्यात गुळाचा खडा किंवा चमचाभर मीठ घालून त्याचा हरवलेला ताजेपणा आणि पुन्हा आणू शकतो. तुपात गुळाचा खडा किंवा चमचाभर मीठ घातल्याने तूप पुन्हा पहिल्यासारखे फ्रेश तर होतेच, शिवाय त्यातून येणारा कुबट वास देखील कमी होतो. गुळातील गोडवा आणि इतर पोषक घटक तुपातील बॅक्टेरिया आणि बुरशीही वाढ रोखण्यास मदत करतात, ज्यामुळे तूप खराब न होता जास्त काळ चांगले राहते. याशिवाय मीठ तुपातील ओलावा शोषून घेण्यास मदत करते, त्यामुळे तूप खराब होण्यापासून रोखले जाते. तुपात गूळ आणि मीठ मिसळणे ही एक नैसर्गिक पारंपरिक पद्धत आहे, पण त्यामुळे तुपाच्या चवीवर कोणताही परिणाम होत नाही. उलट ते तुपाचा सुगंध आणि चव आणखीनच वाढवण्यास मदत करते. तुपाचा ताजेपणा आणि गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी हा एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे, जो तुम्ही घरी अगदी सहजपणे करू शकता. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. धन्यवाद. खुश रहा.